नमस्कार. मनस्पर्शी साहित्यकला आणि क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विषयावर या उपक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत मी सौ सोनाली जगताप मुंबईहून करते. मी माझी रचना आपल्यापुढे मांडते. आकाशी काल रात्री, आकाशी काल रात्री गगनी काळोख दाटलं, पण अंतरी दिव्य ज्वाला, पण अंतरी दिव्य ज्वाला नारंगी स्वरूप उजळलं. मंद प्रकाशाच्या ओठावर, मंद प्रकाशाच्या ओठावर नारायणाचं स्मित खुललं, नारायणाचं स्मित खुललं. काल रात्री संहारुनी अंधार, काल रात्रीने संहारुनी अंधार, अनंत तेज गगनी गुंजलं, अनंत तेज गगनी गुंजलं. धन्यवाद. आपल्याला माझी रचना आवडली असल्यास तर त्याला लाईक, कॉमेंट्स आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Thank you.